आता आणखी एक मोठी बातमी, Marathwada ला अतिवृष्टीनं चांगलंच झोडपून काढलंय. जास्तीच्या पावसामुळे भूगर्भामध्ये पाणी पातळी वाढली आहे, त्यामुळे शेतातील Borewell ही ओव्हरफ्लो झाल्यात. Borewell मधून पाणी येतंय, तर सरकारनं शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करण्याची मागणी आता शेतकरी करतायत. तर भूजल पातळी तर वाढलेली आहे, मात्र पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पेरणी करण्यासाठी शेतकऱ्याकडे पैसा नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर मदत करावी हीच मागणी जोर धरू लागली आहे. नांदेडमधली दृश्य आपण बघतोय.
नांदेडमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला होता. नांदेडमध्ये जी पूरपरिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली होती, त्यानंतर आता पूर परिस्थिती ओसरल्यानंतर जे आहे ते शिवारामध्ये जर आपण पाहिलं तर अक्षरशः चिखल आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण Soybean जे आहे ते या भागातील या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. इथे कुठलंच यंत्र जे आहे इलेक्ट्रिकचं यंत्र या शेतामध्ये लावलेलं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत असतानाच जे आहे ते या ठिकाणच्या शेतामध्ये बोर जो आहे तो पूर्ण ओव्हरफ्लो झालेला आहे. भूगर्भात जे पाणी आहे ते या बोरच्या माध्यमातून हे बाहेर सगळं पडत आहे. Nanded जिल्ह्यात जो पाऊस झालेला आहे त्याची सरासरी जी आहे दरवर्षीची असते ती 891 इतकी असते, मात्र यावेळेला जे आहे ते सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. जवळपास 1000च्या वर यावेळेला जे आहे ते पावसाची नोंद या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर जो आहे तो मोठा प्रश्न आता उपस्थित राहिलेला आहे. आपल्या शेतात जे नुकसान झालेलं आहे त्याची मदत कधी मिळणार आहे उपस्थित झालेला आहे. अभिषेक एकबोटे, ABP Majha, Nanded.